निळा चौक येथे भीम जयंतीनिमित्त फलक अनावरण. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील नटराज टॉकीज लगत असलेल्या निळा चौकात निळा चौक अध्यक्ष मनोज शिरसाट यांच्या वतीने या ठिकाणी दरवर्षी सालाबादाप्रमाणे भीम जयंती अतिशय उत्साहात साजरी होत असते. त्यानिमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत असते असते ज्यात प्रामुख्याने रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणी शिबिर, मिरवणूक, प्रतिमा पूजन, अभिवादन असे विविध कार्यक्रम घेण्यात येत असतात. तर आज दिनांक चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता निळा चौक या ठिकाणी अध्यक्ष मनोज शिरसाट यांच्या वतीने भीम जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी फलक अनावरण करण्यात आले, ज्यात प्रामुख्याने we are he was because या आशयाचे या ठिकाणी फलक अनावरण करण्यात आले. फलकावर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं प्रतिमा असून या फलक अनावरणाचे उद्घाटन लोक जनशक्ती पार्टीचे अध्यक्ष दिलीप आप्पा साळवे यांच्या हस्ते करण्यात आले. तर यावेळेस महिला अध्यक्ष शोभाताई चव्हाण, आझादनगर पी I Nivrutti Pawar Saheb, Dhule शहर पी I Dheeraj Mahajan Saheb, Sitaram Shirsat, Ashok S Shirsat, Ajay Salve, Siddharth Shirsat, Vicky Suryavanshi, Ajay Shirsat, Jagdish Nagare, Dadu Sonawane, Jagdeep Nikam, Rahul Sonar, Mithun More, Suresh More आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
एकशे तेहतीसावी जयंती या ठिकाणी संपूर्ण विश्वामध्ये श्रद्धेने आणि परंपरेने या ठिकाणी साजरी होत आहे. निळा चौकाच्या वतीने देखील या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करण्यात येत आहे. लोकजनशक्ती पार्टीचे धुळे जिल्हा अध्यक्ष आदरणीय दिलीप बाप्पा साळवे यांनी महामानवांच्या ज्येष्ठ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विश्वरत्न ज्यांनी या देशाला सुद्धा बोधिसत्व भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं तति।
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समादियामि.
नमस्कार, मी निवृत्ती पवार, पोलीस ठाणे आझादनगर. आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त निळा चौक येथे मी माझ्या पथकासह, स्टाफसह हजर आहे. मी सर्व बांधवांना बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने सर्वांना शुभेच्छा देतो आणि त्यांनी जे विविध मनोरंजनाचे आणि इतर कार्यक्रम आयोजित केलेले आहेत ते अतिशय शांततापूर्ण वातावरणामध्ये पार पाडावेत याबद्दल मी पोलीस गृह विभागाच्या वतीने त्यांना विनंती करतो आणि पुनश्च एकदा शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझं नाव अशोक सदन शिरसाट. निळा चौकाच्या वतीने सालाबादाप्रमाणे बोधिसत्व विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरी होत आहे. तर विविध प्रकारचे उपक्रम आमच्या मंडळाच्या वतीने आयोजित करण्यात येत असतात. यंदा देखील आम्ही या ठिकाणी लोकजनशक्ती पार्टीचे अध्यक्ष आदरणीय दिलीप बाप्पा साळवे आणि त्यांच्या सर्व कार कार्मिकसह आझादनगरचे पी आय साहेब व त्यांचा संपूर्ण स्टाफ या ठिकाणी उपस्थित राहून त्यांच्या प्रमुख उपस्थितीत या ठिकाणी फलकाचं अनावरण या ठिकाणी करण्यात आलं आहे. आजच्या या मंगल दिवसाला देशातील सर्व प्रबुद्ध समाज नागरिकांना आणि देशवासियांना आम्ही या ठिकाणी भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीच्या आम्ही सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. नमो बुद्धाय, जय भीम.